नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण इंग्रजी मुळाक्षरे म्हणजे मराठी मुळाक्षरे इंग्रजीत पाहिलेली आहेत. त्याचप्रमाणे आपण साधे शब्द म्हणजे काना नसलेले शब्द, साधे दोन अक्षरी, तीन अक्षरी आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कानाचे शब्द इंग्रजीमध्ये कसे लिहायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. जर चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच इंग्रजी शब्द तयार करता येणार आहे. तुम्हाला कोणतंही नाव दिलं साध्या शब्दांचं आणि कानाच्या शब्दांचं तर तुम्हाला स्पेलिंग तयार करता येणार आहे. बघा, मी तुम्हाला कालच सांगितले कालच्या व्हिडिओमध्ये की अक्षराला काना असू दे किंवा नसू दे, आपल्याला तिथं त्या मुळाक्षराचं अक्षर लिहून कंपल्सरी ए लिहावंच लागतं. फक्त शेवटी काना असेल तर ए लिहावं लागतं, शेवटी काना नसेल तर ए लिहावं लागत नाही. तर आपण सुरुवात करूया. पहिला शब्द आहे दादा. दादा हा शब्द आहे तर दचं अक्षर काय आहे? बघा, कानासाठी कोणतं अक्षर येतं? तर कानासाठी ए हे अक्षर येतं. कोणत्याही अक्षराला काना असल्यास तिथं आपल्याला ए हे अक्षर द्यावं लागतं. पहिल्यांदा आता आपल्याला दचं अक्षर लिहायचं आहे. दचं अक्षर आहे डी. मग आता दला काना आहे, मग काना आहे म्हणून कोणतं अक्षर द्यायचं म्हणून सांगितलं मी? ए अक्षर द्यायचं. हे बघा, DA. इकडं पण दादा, दा आहे, DA. पहिलं अक्षर कॅपिटलच लिहायचं आणि बाकीची पुढची अक्षरे कधी लिहिताना स्मॉल लिहायची. बघा, आपण दादाचं स्पेलिंग लिहिलं, पहिला दचं अक्षर लिहायचं, त्यानंतर त्याला काना आहे म्हणून ए लिहायचं. फक्त शेवटी काना असेल तरच ए लिहायचं, शेवटी काना नसेल तर ए लिहायचं नाही. नाना आहे, नचं अक्षर एन, काना आहे म्हणून ए, परत नचं अक्षर एन, काना आहे म्हणून ए. झालं, नाना हे स्पेलिंग झालं तयार करून. नंतर बाबा आहे, बचं अक्षर बी, काना आहे म्हणून ए, त्यानंतर बचं अक्षर बी, काना आहे म्हणून ए. बघा किती सोपं आहे, एकदम फास्ट तुम्ही करू शकताय. फक्त तुम्हाला मुळाक्षरे, मुळाक्षरांचे इंग्रजी नाव, त्या मुळाक्षराला इंग्रजीत काय अक्षर आहे हे तुम्हाला पाठ पाहिजे. ते पाठ झाले की तुम्हाला कोणतंही नाव दिलं तुम्हाला त्याचं स्पेलिंग तयार करता येणार आहे. आता राजा हा शब्द आपल्याला तयार करायचा आहे. रचं अक्षर आहे आर, काना आहे म्हणून ए, जचं अक्षर आहे जे, काना आहे म्हणून ए. झालं, राजाचं स्पेलिंग तयार झालेलं आहे. नंतर तारा हे नाव आहे, तचं अक्षर टी, काना आहे म्हणून ए, रचं अक्षर आर, काना आहे म्हणून ए, तारा. त्यानंतर राधाचं स्पेलिंग लिहायचं आपल्याला. आर, रचं अक्षर आर, काना आहे म्हणून ए, धचं अक्षर DH, आणि काना आहे म्हणून ए. झालं त्यांचं स्पेलिंग. त्यानंतर आहे छाया. छचं अक्षर काय आहे? CHH. छचं अक्षर आहे CHH, काना आहे म्हणून ए. यच अक्षर वाय, काना आहे म्हणून ए. असे आपण हे दोन अक्षरी शब्द लिहिलेले आहेत. आता आपण तीन अक्षरी शब्द लिहायचे आहे. सेम तसंच लिहायचं आहे. भचं अक्षर काय आहे? BH. भचं अक्षर आहे BH, काना आहे म्हणून ए. र आहे. मी सांगितलं काना असू दे किंवा नसू दे, पहिल्या दोन अक्षरांना ए लिहायचं असतं. शेवटी त आहे, तचं अक्षर टी, काना नाही आहे, त्यामुळं आपण तिथं ए लिहायचं नाही. त्यानंतर काजल नाव लिहायचं आपल्याला. कचं अक्षर आहे के, काना आहे म्हणून ए. जचं अक्षर आहे जे, तरी पण तिथं ए लिहावं लागतं. लचं अक्षर आहे एल, शेवटी काना नाही आहे, त्यामुळे ए लिहायचं नाही. सावळा हे नाव लिहायचं आपल्याला. सचं अक्षर आहे यस, काना आहे म्हणून ए. वचं अक्षर व्ही, ए. ळचं अक्षर एल, काना आहे शेवटी, त्यामुळे ए लिहायचं आहे. त्यानंतर आहे बजाज. बचं अक्षर आहे बी, त्यानंतर आपल्याला तिथं ए लिहावं लागतं. जचं अक्षर आहे जे, काना आहे म्हणून ए आणि परत जचं अक्षर आहे जे. असं बजाजचं स्पेलिंग लिहिलेलं आपण आहे. त्यानंतर लिहायचं सागर. सचं अक्षर आहे यस, काना आहे म्हणून ए. गचं अक्षर आहे जी, काना नाही आहे तरी पण ए लिहायचं. रचं अक्षर आर, शेवटी काना नाही आहे त्यामुळे ए लिहायचं नाही. दोन अक्षरांना काना असू दे किंवा नसू दे, तिथं तुम्हाला ए लिहायचं आहे. फक्त शेवटी काना असेल तरच ए लिहायचं, शेवटी काना नसेल तर ए लिहायचं नाही. सातारा हे नाव आहे. सचं अक्षर आहे यस, त्यापुढं ए. तचं अक्षर आहे टी, त्यापुढं ए. रचं अक्षर आहे आर, त्यापुढं ए. झालं, सातारा ह्याचं स्पेलिंग झालेलं आहे. आता राहिलं कराड. कचं अक्षर आहे के, त्यापुढं आपल्याला ए लिहावं लागतं. रचं अक्षर आहे आर, काना आहे म्हणून ए. डचं अक्षर डी. बघा, एकदम सोपं आहे बाळांनो. अशा प्रकारे आपण कानाचे शब्द इंग्रजीमध्ये लिहिलेले आहेत. बघा, यापुढच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या वेलांटीचे शब्द कसे लिहायचे इंग्रजीमध्ये ते मी तुम्हाला शिकवणार आहे. चॅनेल जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.